छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीचा विटंबना करणारा राज्य शासनाचा, छत्रपती शिवाजी महाराजांच्या विटंबना करणारा केंद्र शासनाचा.
करायचं काय? छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या सरकारचा अरे धिक्कार असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या सरकारचा काय या सरकारचं करायचं?
या अजित पवारचं करायचं का? काय एकनाथ शिंदे करायचं का? छत्रपती शिवाजी महाराजांचं विटंबना करणारा राज्य शासनाचा. जो पस्तीस फुटी पुतळा केवळ आठ महिन्यापूर्वी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मालवण येथील राजकोट किल्ल्यावर उभा केला होता. केवळ लोकसभा डोळ्यावर समोर ठेवून छत्रपती शिवाजी महाराजांवर किंचित प्रेम नसणारे नरेंद्र मोदी, एकनाथ शिंदे, अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांनी मताचा लालचेपोटी अत्यंत निकृष्ट दर्जाचा पुतळा त्या ठिकाणी उभा केला. अवघ्या आठ अवघ्या दोन ते तीन महिन्यात हा पुतळा कालच्या वादळ वाऱ्यांनी नेस्ताबूत झाला. कालचं तिथलं जर वातावरण बघितलं तर शिवप्रेमीच्या डोळ्यात पाणी येतील. प्रचंड प्रमाणात शिवप्रेमी नाराज आहेत आणि ह्या हे सरकार फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतं, छत्रपती शिवाजी महाराजांचा आशीर्वाद मोदी के साथ म्हणतं आणि हे पुतना मावशीचं प्रेम हे छत्रपती शिवाजी महाराजांवर दाखवलं जातं. अशा सरकारचा आम्ही धिक्कार करतो आणि येणाऱ्या काळात किती दिवस गेल्याला महत्त्वाचं नाही, अत्यंत चांगला पुतळा, ब्रांचचा पुतळा त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या भव्य दिव्य प्रमाणात उभा करा करावा आणि विधानसभेला हे लाडकी बहीण योजना असतील, या योजनापेक्षा छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं दैवत आहे. अशा या दैवताचा अपमान करणाऱ्या राज्य शासनाचा आणि केंद्र शासनाचा आम्ही धिक्कार करतो.
मालवण येथे घडलेल्या दुर्दैवी घटनेचा धिक्कार करण्यासाठी तमाम सोलापुरातील उपस्थित शिवप्रेमी, राजे आम्हाला माफ करा, त्यांनी भ्रष्टाचारामध्ये तुम्हाला सुद्धा शिल्लक सोडलेलं नाहीये. या दुर्दैवी घटनेचा शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ Solapur च्या वतीने आम्ही तीव्र शब्दात धिक्कार व्यक्त करत आहोत. तमाम सोलापुरातले नव्हे तर भारतातील मावळ्यांना कालचा दिवस अतिशय काळा असून दुःखद असून आतापर्यंतच्या इतिहासामध्ये कधीच शिवरायांच्या स्मारक किंवा शिवरायांच्या पुतळ्यांचं अशा प्रकारे अवहेलना कोणीही केलेली नव्हती. पण हे सरकारने आठ महिन्यापूर्वी इलेक्शनच्या तोंडावर लोकांना प्रलोभना दाखवण्यासाठी ह्यांचं बेगडी प्रेम यांचं उघडकीस पडलेलं आहे. या घडलेल्या घटनेचा आणि याला जबाबदार असणाऱ्या सर्व यंत्रणेचा आम्ही शिवजन्मोत्सव मध्य मध्यवर्ती महामंडळ वतीने तीव्र शब्दात धिक्कार व्यक्त करतो.
Maharashtra च्या इतिहासामधला सर्वात काळा दिवस आहे. कारण का जो ज्या पुतळ्याला तीन तीन वर्ष चार चार वर्ष बनवायला लागतात तो आठ महिन्यामध्ये पुतळा तयार केला आणि तिथं बसवला आणि ते काल त्या पुतळ्या पुतळा कोसळला आणि हे शासन इतकं नालायक आहे की असं सांगतंय की.
ताशी चाळीस पंचेचाळीस किलो किलोमीटरच्या वेगानं वारं वाहतंय, त्यामुळे हा पुतळा पडला. पण हे सरकार सुद्धा खोटं बोलतंय.
नौदलाच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारण्यात आलं होतं. अवघ्या आठ महिन्यामध्ये या स्मारकाची मोडतोड झालेली आहे. स्मारक जमीनदोस्त झालेलं आहे. जी गोष्ट मोगलांना त्यांच्या हयातीमध्ये करणं शक्य झालं नव्हतं, ती गोष्ट इथल्या भ्रष्ट प्रशासनानं आणि व्यवस्थेनं करून दाखवलेली आहे. एक प्रकारचा करोडो शिवप्रेमी जनतेच्या काळजावर हा घाव इथल्या सरकारनं घातलेला आहे. त्याचा निषेध करावा तेवढा कमी आहे. या संतापजनक घटनेचा निषेध करण्यासाठी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं आम्ही एकत्रित आलेलो आहोत. जे कोणी या घटनेला जबाबदार असतील त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा द्यावा आणि जे प्रशासकीय अधिकारी, कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांच्यावर गुन्हे तर दाखल झालेतच, मात्र कठोरात कठोर कायदेशीर कारवाई व्हावी अशी आमची अपेक्षा आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना करणाऱ्या केंद्र सरकारचा, मोदी सरकार, एकनाथ शिंदे सरकार, युती सरकार, शिवाजी महाराज की.
Chavan Hero Vida V one electric scooter आता चौऱ्याण्णव हजार सातशे रुपयांपासून उपलब्ध. खास शुभारंभानिमित्त डेबिट व क्रेडिट कार्डवर एकोणचाळीस हजार रुपयांपर्यंत डिस्काउंट. दोन पूर्णांक नव्याण्णव टक्के व्याजदराने कर्ज उपलब्ध. विडा पॉवर बाय हिरो. दोन काढता येण्याजोग्या बॅटरी, एकशे पासष्ट kilometre certified range, extended battery warranty, running cost फक्त अठरा पैसे पर किलोमीटर. पत्ता चव्हाण ऑटोमोबाईल्स, अक्कलकोट रोड, Solapur. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य पाच अठ्ठ्याण्णव पासष्ट सत्तर.